इंदिरानगर परिसरात जुन्या भांडणाच्या रागातून रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी एका घरात घुसून खिडक्यांच्या काचा, किचन कट्टा, संसार उपयोगी साहित्याची तोडफोड केली. सदरची घटना मंगळवार दिनांक दहा जून रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सविता लल्लप्पा कांबळे, वय वर्ष पस्तीस, राहणार इंदिरानगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार ओम पाटील राहणार हनुमाननगर, पृथ्वीराज लोंढे उर्फ बन्या, समीर ढोले, चांग्या आबा या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सविता कांबळे आपल्या कुटुंबियांसह शहरातील इंदिरानगर परिसरात राहतात. सविता कांबळे यांचा मुलगा जीवन याच्या समवेत संशयितांचा एका महिन्यापूर्वी काही कारणावरून वाद झाला आणि त्याचा राग मनात धरून मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास संशयित ओम पाटील, पृथ्वीराज लोंढे उर्फ बन्या, समीर ढोले, चांग्या आब्या हे चौघे कांबळे यांच्या घरात जबरदस्तीने घुसले. त्यांनी स्वयंपाकघरातील कट्टा, खिडकीच्या काचा, घरातील पी ओ पी आणि संसार उपयोगी साहित्याची तोडफोड केली. घडलेल्या या घटनेनंतर सविता कांबळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. यातील ओम पाटील आणि पृथ्वीराज लोंढे यांच्यावर यापूर्वी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. Bureau report, S B N Marathi, Indiranagar.